नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? शुभ सकाळ तुम्हा सगळ्यांना. हे आहे मस्त शेताकडचं वातावरण. आम्ही आलो होतो गावाला आईच्या इथे. आईचं घर शेतात असल्यामुळे तर सगळे इकडले लोक शेतात काम करायला लागलेले आहेत. आम्ही इथं शेकोटीवर बसलेलो आहोत. तिकडे एक माणूस कुट्टी भरत आहे त्यांच्या बैलांसाठी. इकडे दादा आणि वडील माझे मक्का उकरत आहात. ते खूप गरम झाली असल्यामुळे झाकून ठेवली होती रात्रभर. आणि त्या दिवशी आम्ही 10-11 वाजता मस्त शेत थोडं बघायला गेलो होतो. तर इकडे पाणी देणं चालू होतं, दांडानं पाणी जात होतं. तर तुम्ही बघू शकता किती खूप छान वातावरण आहे शेतातलं. तर आईच्या शेतामध्ये मस्त भाजीपाला लावलेला आहे, कांद्याची पात आणि तिकडे समोर भेंडी लावलेली आहे. भेंडीला पाणी चाललं होतं दांडानं. तिकडे दोन माणसं शेतात भाजीपाला काढायला सांगितलेले होते. आणि इकडे मस्त आईच्या शेतात सीताफळाची झाडं आहेत. तर मी सीताफळं तोडत होते आणि झाडाला खूप सारी सीताफळं लागलेली होती. आणि मस्तपैकी आम्ही ताजी ताजी सीताफळं तोडून खाल्ली आणि खूप मज्जा केली. तर तुम्हालासुद्धा गावाकडचं वातावरण आवडते का मला नक्की सांगा. नंतर मग आम्ही थोडं शेत बघायला गेलो आईचं. तर मस्त कोथिंबीर, पालक आणि कांद्याची पात लावलेली होती. आणि माझी बहीण म्हणते की माझे फोटो काढ, तर मी व्हिडिओच काढत होते आणि तिला नंतर आवाज दिला तर ती मला बाय करते आणि समोर चालली जाते. तिकडे माझी आई आणि माझे दाजी गेलेले आहेत पुढे. आईच्या शेताच्या तिकून मोठी नदी आहे, तेच बघायला आम्ही चाललो होतो. आणि ही माझी बहीण आहे, ती पुण्यामध्ये पोलीस आहे. तर आणि इकडे मस्त ताजे ताजे मुळे आहेत. नंतर मग आईने रात्री स्वयंपाक केला आणि गरमागरम आई भजी करत होती. तर आईने मस्तपैकी भज्यासाठी कांदा आणि मिरची कट करून घेतली, त्यामध्ये बेसन पीठ घातलं, थोडंसं मीठ घातलं. तर आई म्हणते मी भजी करून देते, तुम्ही गरमागरम खा. इकडे मिरच्या थोड्या भाजून घेतल्या तळायसाठी. नंतर मग आईने पिठामध्ये हळद टाकली आणि थोडं थोडं पाणी घालून आई बेसन पीठ भिजवून घेते आहे. आणि इकडे आईने मस्तपैकी गरमागरम पालकची भजी केली, जे की माझ्या बहिणीला आणि आम्हालासुद्धा खूप आवडतात. तर इकडे आईने गरमागरम मस्त पालकची भजी तळून दिली आणि म्हणे तुम्ही खा आणि मी मस्तपैकी तळून देते. तर इकडे आईने एक एक करून सगळी पालकची भजी तळत घेतली आणि आम्ही इकडे खात होतो. तर ही माझी बहीण पोलिसीन आहे, ती मस्तपैकी गरमागरम खाते आणि म्हणते खूप छान झाले, क्रिस्पी झाले एकदम भजे. तर आईने असेच करून सगळे भजे तळून दिले आणि आम्ही गरमागरम खाल्ले आणि खूप मजा केली. नंतर मग मुलांसाठी हे बारके भजे आईने केले होते, ते सुद्धा मी खात होते, मुलांसाठी केले होते. आणि हा माझा आहे भाचा, खूप गुणी मुलगा आहे. त्याची मम्मी त्याला केव्हाची झोपवते आहे झोक्यामध्ये, तर झोपतच नाही आहे. ही माझी वहिनी खूप मस्ती करतो, सकाळपासून उठतो आणि खूप मस्ती घालतो. <laughs> आणि तुम्ही घरी गावाकडे गेल्यावर कशी मजा करता मला नक्की सांगा.
आणि नंतर मग तो झोपी गेला. इकडे माझ्या वडिलांच्या शेजारचं शेत आहे, तिथे कपाशी लावली होती. तर तिथं आम्ही थोडं फिरायला गेलो. तर मस्तपैकी हिरवीगार कपाशी दिसली आणि कापूस वेचलेला नव्हता त्यांनी, तर म्हटलं थोडा वेचून घेते, आपल्याला वात करायला देवापुढे लावायला कामा येईल. तर मी थोडासा कापूस वेचून घेतला. किती हिरवीगार कपाशी आहे आणि पांढरा शुभ्र मस्त आपला कापूस आहे, तुम्ही बघू शकता. नंतर मी थोडासा कापूस वेचून घेतला, जास्त नको वेचायला, कसं बोलत नाहीत लोक पण तरीसुद्धा नको. आणि मग नंतर आईने दुसऱ्या दिवशी इकडे मस्तपैकी वांग्याचे भरीत बनवले होते. तर मी 5-6 वांगे आईला शेकोटीवर भाजून दिले होते. आई मस्तपैकी वांगे सोलत होती आणि त्यामध्ये काही खराब वगैरे की अळ्या वगैरे असतात ना वांग्यामध्ये, तर त्या बघत होती व्यवस्थित. आणि एक एक करून आईने सगळे वांगे असे मस्तपैकी सोलून घेतले. आणि त्या दिवशी होता भरीतपुरीचा बेत. तर गरमागरम आईने भरीत आणि छानपैकी टम्म फुगलेल्या अशा पुऱ्या बनवून दिल्या. आणि इकडे माझी बहीण मस्तपैकी भरीत आणि पुरी गरमागरम खाते आहे. इकडे आई पुऱ्या तळते आहे मस्तपैकी. आणि मग नंतर आई म्हणते तू पण जेवण करून घे. आणि इकडे ताजा ताजा शेतातला मुळा, गरमागरम पुऱ्या आणि भरीत. तुम्हीसुद्धा या माझ्या आईच्या हातचे जेवण करायला आणि सबस्क्राईब करा. आणि समोर दुसऱ्या दिवशी आईने शेतामधला आंबटचुका काढला होता. तर पाऊस खूप आला होता, त्याच्यामुळे मग आधीच आई आत्ता त्या दिवशी रात्रीच हे करत होती, जुळ्या बांधत होती त्याच्या. दुसऱ्या दिवशी सकाळी बाजारात जायचं होतं त्यांना, तर 10 रुपयाला ही अशी एक जुडी जाते. तर आईने मस्तपैकी 50-60 त्याच्या जुळ्या बांधून घेतल्या. आणि तुम्ही बघू शकता किती ताजा ताजा मस्त हिरवागार आंबटचुका आहे. आणि आम्ही नंतर दुसऱ्या दिवशी गेलो माझ्या सासरी धामणगाव बडेला. तरी तिथलं हे देवघर आहे. आणि आमच्या सासूबाईंनी मस्त रांगोळी वगैरे दिवा लावून तिथं लाईटसुद्धा लावलेला आहे. तर खूपच सुंदर आहे आमच्या गावचं मंदिर. आणि नंतर दुपारी आम्ही साखरपुड्यात गेलो होतो, जो की गावामध्ये साखरपुडा होता. तर माझ्या सासूबाई, मी आणि माझा मुलगा आम्ही साखरपुड्याला गेलो. तर सगळे नातेवाईक तिथं भेटले. तर खूप खूप दिवसांनी गेल्यानंतर खूप मजा आली. तर तिथे हे दोघंसुद्धा डॉक्टर आहे, नवरदेव नवरी. आणि नंतर मग पंगतमध्ये आम्ही मस्तपैकी जेवण केलं. तर जेवणामध्ये होतं जिरा राईस, जिरा भात होता आणि चना बटाट्याची मसाला भाजी होती, पापड होते आणि बेसनाची गोड गोड मस्तपैकी बर्फी होती. तर खूप दिवसांनी पंक्तीतले जेवण केल्यानंतर खूपच आनंद झाला.
तर तुम्हालासुद्धा आवडते का मला नक्की सांगा. नंतर संध्याकाळी आम्ही इथे आमच्या घरातल्या देवीची आरती लावली होती. तर आरतीसाठी आम्हाला पापड्या, पुऱ्या म्हणजे आणि उडदाच्या डाळीचे वडे आणि दिवे असं आरतीची तयारी करायची होती. तर मी व्यवस्थित इकडे पुऱ्या तळून घेतल्या आणि वडेसुद्धा तळले होते. उडदाच्या डाळीचे वडे लागतात त्याच्यासाठी. ह्या आमच्या नणदबाई आहेत, त्या मला खूप कामात मदत करतात. त्यांचा थोडं हाताचा प्रॉब्लेम झाला होता, त्याच्यामुळे त्या आमच्या इकडे घरी आल्या होत्या माहेरी त्यांच्या. नंतर मग दिवाळी वगैरे झाल्यावर त्या गेल्या. तर नंतर त्यांनी बघा किती छान पिठाचे दिवे केलेले आहेत. बघा किती सुरेख दिसत आहेत. त्या मला खूप कामात मदत करत असतात. कधी पण मी घरी गेले त्या आलेल्या असल्या की. नंतर इकडे उडदाचे वडेसुद्धा तळून घेतले मी. बघा कसे टम्म फुगलेले आहेत. तर 9 वडे, 9 पापड्या आणि 9 दिवे अशी आमच्याकडे आरती लागत असते घरामध्ये जगदंबेची. तर तुमच्याकडे सुद्धा करतात का असं मला नक्की सांगा कमेंट करून. आणि नंतर मग आम्ही इकडे मी दिवेसुद्धा तळून घेतले. कणकेचे दिवे बनवतात आमच्याकडे. आणि नंतर मग संध्याकाळी आम्ही व्यवस्थित आरती लावून घेतली. नंतर खीरसुद्धा केली होती, थोडेसे भजेसुद्धा केले होते जेवण करायला संध्याकाळी आम्ही. तर तुम्हाला कसा वाटला माझा ब्लॉग तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि प्लीज लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा. असाच सपोर्ट करत राहा. आणि हा आम्ही ज्या दिवशी गावाला गेलो त्या दिवशी आईने हा पुण्याला आलेला काढलेला व्हिडिओ आहे. तर सगळा भाजीपाला रात्री गाडीमध्ये गरम झाला होता, त्याच्यामुळे त्याला हवेशीर काढलं होतं. मस्त बटाटे, कांदा सगळंच होतं त्याच्यामध्ये. तर प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.